आता सविस्तर बातम्या. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या मंजूर आराखड्यातील विकास क्षेत्रांमध्ये दिलेल्या दाखल्यांमध्ये छेडछाड करून बनावट कागदपत्रांआधारे बनावट अकृषक NA परवाने आणि रेखांकन लेआउट देण्याचे प्रकार समोर आले आहेत. याबाबत छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तांकडे पुराव्यांसह तक्रारी करण्यात आल्या आहेत. या गैरप्रकारामुळे शासनाची आर्थिक आणि नियोजनात्मक हानी होत असल्याने विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी नगररचना विभागाच्या संचालकांकडे केली आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण CSMRDA अंतर्गत 313 गावे येतात. या गावांच्या हद्दीमध्ये कोणतेही बांधकाम करताना प्राधिकरणाकडूनच अकृषक परवाना आणि रेखांकनाची मंजुरी घ्यावी लागते. या दोन्ही परवानगीनंतर त्या जमिनीची दस्त नोंदणी करता येते. मात्र ही प्रक्रिया मोडीत काढत बनावट अकृषक परवाने तयार करून बनावट रेखांकनही तयार करण्यात आले आहेत. त्या माध्यमातून हजारो दस्तांची नोंदणी रजिस्ट्री कार्यालयामध्ये झाल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत पुराव्यानिशी विभागीय आयुक्त मधुकरराजे अर्दड यांच्याकडे तक्रारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे विभागीय आयुक्त मधुकरराजे अर्दड यांनी प्राधिकरणाच्या नगर विकासाच्या संचालकांना पत्र पाठवून उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. गैरप्रकारांना आळा बसावा यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे, प्राप्त प्रकरणांबाबतची चौकशी करणे आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करणे इत्यादी प्रकारची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. अशी माहिती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या विश्वसनीय सूत्रांच्या वतीनं प्राप्त झाली आहे. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.